नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण या ठिकाणी खमताणे गावामध्ये आलेलो आहे, तालुका बागलाण, जिल्हा नाशिक. यशवंत इंगळे म्हणून आपले एक शेतकरी बांधव आपल्या सोबत आहेत. तर आपल्या सागर सीड्स कंपनीचे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आजची तारीख आहे अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस, म्हणजे फुल तापमानामध्ये हा काकडीचा प्लॉट त्यांनी केलेला आहे. तर या आपली जी सागर सीडची श्रुती म्हणून हा जो वाण आहे त्याची त्यांनी लागवड केलेली आहे. तुम्ही पाहू शकता क्षेत्र अतिशय कमी आहे, म्हणजे साधारणतः तीन पाकिटांची म्हणजे बारा गुंठ्यामध्ये लागवड केलेली आहे. तीन पाकिटं त्यांची या ठिकाणी बियाण्याची लागवड झालेली आहे. तर त्या तीन पाकिटामध्ये त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीने एवढं टेम्परेचर असून देखील काकडीचं उत्पन्न चांगलं निघतंय, मार्केटला बाजारभाव देखील त्यांना चांगला मिळत आहे. तरी देखील आपण त्यांच्याकडून थोडक्यात आपल्या काकडीविषयी जाणून घेऊया. नमस्कार दादा, तुमचं नाव आणि गाव सांगा.
यशवंत बाळासाहेब इंगळे, खमताणे. रोज सव्वा क्विंटल काकडी निघते ती सकाळ संध्याकाळ.
दररोज
हा, नाही जास्त, अडीच क्विंटल.
दररोज अडीच त्यांचा दररोज दोन वेळेस ते तोडत असतात, सकाळी सव्वा क्विंटल आणि संध्याकाळी सव्वा क्विंटल.
सकाळी सव्वा आणि सायंकाळी सव्वा. चांगली व्हरायटी आहे, जोरात आहे एकदम. आणि उन्हाळ्यात मला वाटत नव्हतं की एवढी काकडी निघेल, बरोबर ती काकडी निघते बरोबर.
हा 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 रेट कसे भेटताय मार्केटला?
रेट अठराचा माझा नंबर एक रेट आहे, म्हणजे मला चांगला रेट भेटला पाहिजे असं तरी म्हटलं तरी चालेल.
हा, म्हणजे मार्केटला गेल्यानंतर तुम्हाला एक नंबरचा रेट,
आणि परत मला अजून जर घरी फोन येतात व्यापारीचे की मला चार दे, मला पाच पाहिजे असं.
म्हणजे व्यापारी तुम्हाला फोन करतो स्वतःहून. तर शेतकरी बांधवांनो, त्यांना मार्केटला रेट देखील हायेस्ट भेटत आहे आणि जे छोटे मोठे सत्य परिस्थिती, तर त्यांचं म्हणणं असं आहे की व्यापारी त्यांना स्वतःहून फोन करताय आता की बुवा माल आहे का तुमच्याकडे.
थोडी सोपी परिस्थिती.
दररोजचं त्यांचा जवळपास दोन टाइम ते तोडता, एक वेळेस सकाळी म्हणजे अडीच क्विंटल दररोज एवढ्या क्षेत्रामध्ये त्यांची निघते.
अडीच क्विंटल उपली जाते बा. एकोणतीस बेले आहे सगळं. आहे, शंभर फुटाचे काही आहे आणि काही पन्नास फुटाचे आहे.
एकोणतीस किलो. धन्यवाद. शेतकरी बांधवांसाठी अतिशय वरदान ठरलेलं जे आपलं काकडी पिकात कृती जे वाण आहे अतिशय जोरात आहे, म्हणून शेतकरी बांधवांनी देखील त्याचं लागवड करून आपल्या उत्पन्नामध्ये वाढ करावी अशी मी विनंती करतो. धन्यवाद.